मंडळी, एरवी वेगवेगळ्या गुन्ह्यांनी चर्चेत राहणारा मुख्यमंत्र्यांचा नागपूर जिल्हा सध्या एका मोठ्या शिक्षक भरतीच्या घोटाळ्याने चर्चेत आलाय. एका मृत शिक्षण अधिकाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याची खोटी सही वापरून जवळपास शंभर आणि अशा पद्धतीने ठिकठिकाणी पाचशेच्या वर शिक्षकांची भरती केल्याचा गंभीर प्रकरण समोर आलंय. आता ज्या लोकांना भरती करून घेतलं ते खरं शिक्षक तरी होते की नाही? नागपूरच्या मुलांचं भविष्य कुणाच्या हातात होतं? एका बनावट शिक्षकाला भरती करून घेण्यासाठी आणि त्याची खोटी कागदपत्रे बनवून घेण्यासाठी प्रत्येकी दहा लाखाचा रेट आकारल्याचा आरोप होतोय. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. आता नेमकं शिक्षक भरतीचं हे प्रकरण आहे काय? बनावट शिक्षक भरतीच्या प्रकाराने नागपूर कसं हादरलं याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देऊ. नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे police time news. Police time न्यूजच्या माहितीपूर्ण मालिकेमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. ही संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळात सुरू होती. नागपूर जिल्ह्यातील शिक्षण विभागामार्फत झालेल्या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगसगिरी झाल्याचा सध्या उघडकीस आला आहे. माजी शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम यांच्या सेवानिवृत्तीनंतरही त्यांच्या खोट्या सह्या आणि शिक्क्यांचा वापर करून विविध शाळांमध्ये शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. आणि विशेष म्हणजे नैताम यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावाने जवळपास शंभर नियुक्त्या देण्यात आल्या आणि संपूर्ण जिल्ह्यात एकूण पाचशे ऐंशी भरती या पद्धतीने झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आणि या नियुक्त्यांमध्ये वापरली गेलेली कागदपत्र, अनुभव प्रमाणपत्र, पात्रता परीक्षा निकाल आणि आरक्षण सर्टिफिकेट खोटे होते असं चौकशीत समोर आलं. हे सगळं प्रकरण केवळ फसवणूक नाही तर हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्यावर झालेला हा अक्षरशः घात आहे. एका शिक्षकाच्या बनावट भरतीसाठी आठ ते दहा लाख रुपये घेतले गेले असा सध्या आरोप होतोय आणि अशी तक्रारही दाखल झाली आहे. यामध्ये दलाल अधिकारी आणि राजकीय पाठबळ असलेल्या मंडळीचा सहभाग असल्याचा संशय देखील आता व्यक्त केला जातोय. सध्या शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन आणि गुन्हे शाखा या प्रकरणाची सखोल चौकशी तर करत आहेत. अनेक शाळांमधून संबंधित शिक्षकांना तातडीने हटविण्यात आलं असून काहींच्या नियुक्त्याही रद्द करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की दोषींना माफ केलं जाणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. हा प्रकार केवळ नागपूरपुरता मर्यादित आहे की संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक भरतीच्या नावाखाली असाच प्रकार सुरू होता हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जर शिक्षण संस्थेत बनावटगिरी होणार असेल तर समाजाचं भलं कसं होणार आणि शिक्षणाचा दर्जा टिकवणार तरी कोण?
आता यानंतर प्रशासन यावर काय भूमिका घेते आणि मुख्यमंत्र्यांचा यावर काय निर्णय घेतला जाईल हे बघणं आता महत्त्वाचं झालेलं आहे. आणि या विषयाची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देत राहू, पण त्याआधी जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर तुमचं पण मत तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.